आयएसओ द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिसनी चोवीस डॉट लाईन रामकृष्ण रे रामकृष्ण रे आजची ही पत्रकार परिषद धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा रोज हजारो लाखो वेळा होणारा एक उल्लेख थांबवण्यासाठी संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष या दोन्ही संघटना संघटना आणि पक्षकडून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा नावाचा एकेरी उल्लेख होतोय या गोष्टीची जाणीव आम्ही त्यांना वेळोवेळी करून दिलेले आहे अगदी सप्टेंबर ऑक्टोबर पासन आम्ही त्यांना पत्रव्यवहार देखील केलेले आहेत नोव्हेंबर ते डिसेंबर त्यांना तीस दिवसाचा टाइम पिरियड देऊन आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नावाचा नावामध्ये चेंज करण्याची विनंती केली होती किंवा ते नाव बदलावं अशी आम्ही त्यांना विनंती केली होती यामध्ये त्यांनी कुठलाही बदल केलेला नसल्यामुळे आज जाणीवपूर्वक मी सांगतो की संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख आज जाणून बुजून करत आहे आणि याच्या निषेधार्थ शिवधर्म फाउंडेशन तसंच शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी आज रस्त्यावर उतरलेले आहेत याची आम्ही पूर्ण रूपरेषा तयार करून येत्या वीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील सर्व तहसील कचेरीमध्ये मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येणार आहे की येत्या पंचवीस फेब्रुवारीला महाराष्ट्रातील सर्व तहसील कचेरीमध्ये संभाजी ब्रिगेडच्या निषेधार्थ एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं ला जाईल त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला जाईल व कुठल्या कार्यालयासमोर किती तारखेला मोर्चा काढला जाईल याचं निवेदन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दिलं जाईल व दहा फेब्रुवारी रोजी पहिला मोर्चा पुण्यामध्ये असेल बारा फेब्रुवारी रोजी सोलापूर सॉरी माय मिस्टेक दहा मार्च रोजी पुणे बारा मार्च रोजी सोलापूर तेरा मार्च रोजी सांगली अठरा मार्च रोजी कोल्हापूर वीस मार्च रोजी सातारा चोवीस मार्च रोजी अहिल्यानगर पंचवीस मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर सव्वीस मार्च रोजी ठाणे आणि रायगड अशा ह्याच्यात पहिला टप्पा पार करून म्हणजे आपण तीन ते चार टप्प्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढणार आहोत त्यातला पहिला टप्पा हा नऊ जिल्ह्यांचा आहे त्याच्यानंतरनं दहा अकरा म्हणजे त्या त्या रूटला अशा तीन ते चार टप्प्यामध्ये आपण सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत आणि संभाजी ब्रिगेडच्या संदर्भात आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आदरणीय अजयदाची आदरणीय एकनाथ शिंदे ही वेळ मागितलेली आहे की त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहे देणार आहे की आपण राज्य सरकारनं याच्यात प्रमुख भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष यांना म्हणजे कळवण्यात यावे की आपण आपल्या नावामध्ये बदल योग्य तो बदल करावा जे जेणेकरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा अनादर होणार नाही असं न केल्यास माननीय धर्मदायी आयुक्तांना सांगून किंवा माननीय धर्मदायी आयुक्तांनी त्यांच्या परवान्या रद्द करावेत अशी मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडेही करणार आहोत आणि आम्ही केंद्र शासनालाही पत्रव्यवहार केलेला आहे की जसं आपण सगळ्यांना ठाऊक आहे की द नेम्स अँड इमलेम्स प्रिव्हिजन ऑफ इनप्रॉपर यूज ऍक्ट एकोणीसशे पन्नास या ऍक्टमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील उन्नस लोक अहिल्यादेवी होळकर असतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील गुरु रघुजी वस्ताद सर्वे असतील आद्यक्रांतीगुरुमजीराजे नाईक असतील साहित्यरत्न भाऊ साठे असतील अ पर या सर्व महापुरुषांची नावे हे त्या ऍक्ट मध्ये नाहीयेत यासाठी आपण इंदापूर टू मंत्रालय पदयात्राही केलेली आहे त्याच्यानंतर ना आपण माननीय हायकोर्टाकडे पी आय एल दाखल केलेली आहे की या सर्व महापुरुषांची पुरुषांची नावे या ऍक्ट मध्ये घेण्यात यावी जेणेकरून कुठल्याही आज आपण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहित असेल दैनंदिन जीवनात आपण ज्यावेळेस ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळेस कधी कर कधी आपल्याला एखाद्या महापुरुषाच्या किंवा गडकोट किल्ल्याची नावं हॉटेल लॉज बारला दिसतात आणि हॉटेल लॉज बिअरबार मध्ये काय चालतं हे आपणाला पेशली सांगायची गरज नाहीये मग आम्ही त्या पी आय एल मध्ये असा उल्लेख केलेला आहे की कुठल्याही महापुरुषांचं किंवा गडकोट किल्ल्यांचं नाव हॉटेल लॉज बिअरबारला देण्यात येऊ नये दुसरी मागणी अशी आहे की या सर्व जशी मी आता नावं घेतली या सर्व महापुरुषांची नावे द इमलेम्स अँड नेम्स या ऍक्ट मध्ये घेण्यात यावे महाराष्ट्राच्या गॅजेटमध्ये या महापुरुषांची नावे आहेत डेफिनेटली या महापुरुष आहेत पण केंद्राच्या गॅजेटमध्ये त्या कायदा ऍक्ट एकोणीसशे पन्नास मध्ये घेण्यात यावे जेणेकरून आज संभाजी ब्रिगेडने जसा एकेरी उल्लेख केलाय संभाजी महाराजांचा तसा एकेरी उल्लेख परत कुठल्याही महापुरुषाचा होणार नाही कारण त्या ऍक्टचे टर्म्स अँड कंडिशन आहेत की त्या ऍक्ट मध्ये नाव किंवा चिन्ह समा जे समाविष्ट असेल त्याला शासकीय कामासाठी सोडून दुसरं कुठेही वापरू शकत नाही जसं की पोलिसांचं जे लोबो आहे सदरक्षण आहे खलविग्रहण आहे हे पोलिस डिपार्टमेंट सोडून कुणीही वापरू शकत नाही जसं की आपला देशाचा राष्ट्रध्वज आहे तिरंगा तर तो राष्ट्रध्वज सरकारी कामात सोडून दुसरीकडे कुठेही वापरू शकत नाही आपण एखाद्या संघटनेला पक्ष संस्थेला देऊ शकत नाही तसंच या सर्व महापुरुषांची नावे त्या ऍक्ट मध्ये समाविष्ट करून यावे जेणेकरून कुठल्याही माणसाने महाराष्ट्र पोलिस निफ्ट साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोबीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद